ऐरोलीमध्ये रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आई तुळजाभवानी मातेच्या मंदिरात अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांच्या नेतृत्वाखाली सार्वजनिक नवरात्री उत्सव आयोजित करण्यात आला असून यावेळी देवीच्या सोनेरी मुकुटाची मिरवणूक पालखीमध्ये बँडच्या तालावर शिवशंकर प्लाझा ते आई तुळजाभवानी माता मंदिर अशी काढण्यात आली. यावेळी स्त्रियांनी आपली मराठी संस्कृती जपत सोहळ्यात सहभाग घेतला, तर पुरुष वर्गाने मराठी अभिमान असणारा पेहराव करत पालखी सोहळ्याला हातभार लावला. तसेच यावेळी देवीची मुकुट व सोन्याचे डोळे देखील धार्मिक विधिवत लावण्यात आले. यावेळी आई तुळजाभवानी मातेच्या मंदिरात चव्हाण कुटुंबांच्या हस्ते व धार्मिक पूजाविधी करत देवीची घटस्थापना करण्यात आली. तसेच यावेळी मंदिरात देवीच्या आरतीमध्ये असंख्य भाविक भक्तांनी सहभाग घेत तु-, तुळजाभवानी मातेचे दर्शन घेतले. ऐरोलीतील या तुळजाभवानी मातेच्या नवरात्री उत्सवात मंत्री उदय सामंत यांनी भेट देत मातेचे दर्शन घेतले. यावेळी त्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी शिवसेना आमदार सुनील राऊत यांनी देखील भेट देत देवीचे दर्शन घेतले. रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाच्या माध्यमातून तुळजाभवानी मातेच्या मंदिरात नवरात्री उत्सवानिमित्त विविध धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम राबवण्यात येत असून देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्याही दिवसागणिक वाढत आहे. याविषयी अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांनी बोलताना सांगितले.
आपला भूखंड आहे पंच्याण्णव नंबर, तिथे आपण तुळजाभवानी मातेचं पाषाणी मंदिर इथे उभं केलेलं आहे. पाषाणी मूर्ती तुळजाभवानी तुळजापूर सारखीच घेतलेली आहे. सोन्याचा मुकुट तुम्ही म्हणलात त्याप्रमाणे सोन्याचा मुकुट आपण सव्वीस तारखेला पहिल्या माळेला अर्पण केला. तर त्या ह्याच्या म्हणजे सगळ्या भाविकांनी आपल्या सगळ्यांचे योगदान, भाविकांचं योगदान, सभासदांचं योगदान हे एवढं भरभरून आलेलं आहे की आपण मुकुट अर्पण करू शकलो, सोन्याचे डोळे अर्पण करू शकलो, त्यानंतर आपली मंगळसूत्र अर्पण करू शकलो. आज भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि यांना इथे आल्यावर पावित्र्य राखण्याचं काम प्रथम आम्ही करतोय की प्रत्येक गोष्टीमध्ये पावित्र्य राखलं गेलं पाहिजे. आपला धर्माने जे आपल्याला शिकवलं त्याप्रमाणेच वागलं पाहिजे. हे सगळं अगदी कटाक्षाने पाळलं जात आहे. त्यामुळे ह्या मंदिराची प्रसिद्धी सर्वीकडे सर्वात दूर दूर होत आहे. याच्यासाठी आम्हाला आनंद होत आहे आणि रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ आपल्या येणाऱ्या प्रत्येक भाविकाचं सहर्ष स्वागत करायला उत्सुक आहे. दहा दिवसामध्ये आपण जे पारंपरिक आपले कार्यक्रम असतात, जसे की होम हवन, त्यानंतर गोंधळाचा कार्यक्रम, त्यानंतर आपले जाखडी नृत्य म्हणजे बाल्या नाच, म्हणजे मंगळागौर, हे जे पारंपरिक आपले सण आहेत, सण उत्सव जे असतात त्यातलेच आपण कार्यक्रम ठेवतोय. अगदी कटाक्षाने आपण इतर कार्यक्रम टाळून फक्त पारंपरिक मराठी सणांचे जे कार्यक्रम आहेत तेच ठेवतोय. त्यासाठी आपल्या सगळ्या महिला भगिनींचा सध्या आपल्याला सहभाग फार महत्त्वाचा असतो आणि ते नेहमी लाभतो. त्यासाठी आम्ही फार आभारी आहोत.
तसेच हा उत्सव साजरा करण्यासाठी रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाच्या सर्व सदस्यांचे महिला वर्गाचे योगदान लाभत असते.